vengurla तालुक्यात बुधवारी आठ जानेवारी दोन हजार पंचवीस हा बंधारा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. पंचायत समिती स्तरावरती करण्यात आल्यानुसार केळूस बापडते वाडी तारीसाना बांधाऱ्याला पंचायत समिती vengurlaचे माजी गटविकास अधिकारी दिनेश पाटकर, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता प्रफुल्ल कुमार शिंदे, लघु पाटबंधारे विभागाचे उपअभियंता मंगेश हवालदार तसंच पंचायत समितीच्या कृषी विस्तार अधिकारी सुप्रिया कोरगावकर, पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी सखाराम सावंत यांच्यासह स्नेहल रगजी यांनी भेट दिली. यावेळेस केळूस सरपंच योगेश शेट्टे, केळूस ग्रामपंचायत अधिकारी विवेक वजराटकर, ग्रामपंचायत कर्मचारी नारायण मोबारकर आणि अंकुश मणुनकर, ग्रामस्थ जगन्नाथ पावसकर यांच्यासह बांधाऱ्याचे काम करणारे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. केळूस गावात बापाडते वाडी तारीसाना येथे vengurla तालुक्यातील सर्वात मोठा समजला जाणारा वनराई कच्चा बांधारा बांधण्यात येतोय. गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षांची परंपरा गावातील ग्रामस्थ जोपासत असून ग्रामपंचायत केळूस, ग्रामपंचायत आंदुर्ले या भागातील ग्रामस्थांच्या सहभागातून साधारणतः चौतीस मीटर लांबीचा व एक पूर्णांक पाच मीटर उंचीचा बांधारा बांधण्यात येत आहे. पूर्वीच्या काळात या ठिकाणी झाडांच्या फांद्या व मातीचा वापर करून बांधारा बांधला जात होता. कालांतराने अलीकडच्या वीस वर्षात सिमेंटच्या रिकाम्या गोण्या व मातीचा वापर करून हा कच्चा बांधारा बांधला जातोय. साधारणतः चार हजार सिमेंटच्या रिकाम्या गोण्या या बांधाऱ्यासाठी लागतात. या आवश्यक असणाऱ्या रिकाम्या सिमेंट गोण्या ग्रामपंचायत केळूस व ग्रामपंचायत आंदुर्ले यांच्या माध्यमातून पुरवल्या जातात. तर लोकसहभागातून शेतकरी व सामाजिक कार्यकर्ते यांच्या माध्यमातून साठ ते पासष्ट हजार रुपये लोकवर्गणी गोळा करून बांधारा बांधण्याचं नियोजन केलं जातं. या बांधाऱ्याचा उपयोग केळूस गावातील बापाडतेवाडी, देऊळवाडी, मधीलवाडी आणि डीमवाडी तसंच आंदुर्ले गावातील मुनगी, माईनवाडा, भगतवाडी या भागातील शेतकरी, माड बागायतदार, पशुपालक यांना होतो. साधारणतः शंभर हेक्टर क्षेत्रातील नारळ, सुपारी, केळी व भात तसंच भुईमुग आणि भाजीपाला पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होत असतो. बांधाऱ्याच्या दोनही बाजूने कच्च्या शेतपाटाद्वारे बांधाऱ्यात साठवणूक केलेले पाणी शेती बागायतीला मिळत असल्याने शेतकऱ्यांना मोटर पंप, विजेचे बिल, डिझेल या सर्व बाबींचा खर्च वाचवण्यात या ठिकाणी यश येत असतं. साधारणतः बांधाऱ्याच्या दोनही बाजूला एक किलोमीटर क्षेत्रापर्यंत पाण्याचा विस्तार होत असल्याने या भागातील माड बागायती शेतीसह पिण्याच्या पाण्याच्या विहिरींची पाणी पातळी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे पाणी टंचाईसारख्या समस्येला सुद्धा पूर्णविराम मिळतो. तसंच बांधाऱ्याच्या मोठ्या प्रमाणात साठणाऱ्या पाण्यामुळे या भागात पाळीव जनावरांबरोबरच पशुपक्षी सुद्धा आपली तहान भागवण्यासाठी येत असतात. त्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात असलेले विविध पक्षी या काळात या भागात पाहायला मिळतात. त्यामुळे पक्षीप्रेमींना सुद्धा ही पर्वणीच आहे. या भागातील शेतकऱ्यांच्या बागायतदारांच्या एकीमुळे आतापर्यंत हा कच्चा बांधारा बांधणे शक्य होत आहे. परंतु सद्यस्थितीत वाढती महागाई आणि मजुरी यांचा विचार करता त्याचप्रमाणे एवढ्या मोठ्या प्रमाणावर असलेला हा कच्चा बांधारा बांधण्यासाठी होणारा खर्च तसंच शासनाच्या माध्यमातून गावात असणाऱ्या नळपाणी योजनेचा उद्भव, विहिरीचा पाणी साठा या बाबी लक्षात घेऊन या वनराई बांधाऱ्याची दखल घेऊन या भागात शासनाच्या माध्यमातून कायमस्वरूपी बांधारा बांधण्यात आल्यास दरवर्षी पाणी साठवणूक करणं सुलभ होईल, जेणेकरून शेतकऱ्यांची बागायतदारांची गैरसोय सुद्धा दूर होईल व पाण्याच्या समस्यातून केळूस व आंदुर्ले हे दोनही गाव मुक्त होतील. kokanshahi प्रतिनिधी प्रशांत रेवणकर, vengurla, केळूस, कालवी बंदर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.